नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं उद्योगवाटा या आपल्या चॅनलवरती. आपल्या 50,000 रुपये प्रति महिना या सिरीजमध्ये पुढचा व्यवसाय आहे 3 प्लाय मास्क बनवण्याचा व्यवसाय. हा मास्क बनवण्यासाठी तुम्हाला लागेल 3 प्लाय मास्क बनवण्याचं सेमी ऑटोमॅटिक मशीन. याची किंमत आहे 1 ते 1.5 लाख रुपये. ही मशीन मिनिटाला जवळजवळ 50 ते 100 मास्क बनवू शकते. मास्क बनवायला लागणारा खर्च आहे 1 रुपया. 2 रुपयापर्यंत आपण होलसेल रेटमध्ये आपण मास्कची विक्री करू शकतो. मास्क बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये नॉन वोवन फॅब्रिकची गरज लागते, नोज स्ट्रीपची गरज लागते आणि इयर लूपची गरज लागते. या फक्त 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला 3 प्लाय मास्क बनवताना लागणार आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्याही वस्तूची गरज नाही. फक्त पॅकिंगसाठी प्लास्टिक रॅपिंगची गरज आहे, तुमचं ब्रँडिंग करण्यासाठी स्टिकर्सची गरज आहे. तुम्ही डेली 1000 ते 2000 मास्क बनवू शकता. प्रति मास्क मागे जर 1 रुपया पकडलं तर तुम्हाला सरासरी 1000 ते 2000 रुपयापर्यंत खर्च जाऊन निव्वळ नफा हा राहू शकतो. जर रोज तुमचं प्रोडक्शन 1000 ते 2000 मास्क असेल, 30,000 ते 60,000 रुपयापर्यंत तुम्ही इन्कम जनरेट करू शकता. आता याची विक्री कुठे करायची? कोरोना आला पण आपल्याला जाताना मास्क देऊन गेलाय आणि मास्कची गरज अजूनही संपलेली नाहीये. जे तुमचे टार्गेट कस्टमर्स आहेत, मेडिकल स्टोअर्स असतात, तुम्ही मेडिकल स्टोअर्सला व्हिजिट करा. एका गावामध्ये 10 ते 14,000 लोकसंख्येचं गाव असेल तर सरासरी 7 ते 10 मेडिकल स्टोअर्स त्यामध्ये असतात. तुम्ही मार्केटिंग करताना तालुका लेवलला जाऊन मार्केटिंग करा. किरकोळ आणि होलसेल व्यापारी असतील तर त्यांना तुम्ही टार्गेट करा. आता जे मोठे हॉस्पिटल्स आहेत त्यामध्ये त्यांचं स्वतःचं मेडिकल स्टोअर आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे जाऊन डॉक्टरची जर भेट घेतली, तुमची मास्कची क्वालिटी जर दाखवली तर तुम्हाला तिथे कस्टमर्स तयार होतील. इंडिया मार्ट आणि ट्रेड इंडिया जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यावरती तुम्ही मास्कची विक्री करू शकता. तुमचे मेन जे टार्गेट कस्टमर्स असणार आहेत मेडिकल स्टोअर्स आणि हॉस्पिटल असणार आहेत, त्यामुळे त्यांच्यावर जास्त फोकस करा. यासाठी जो टोटल खर्च येतोय तो मशीन धरून तर कच्चा माल पकडून तुम्हाला 1 ते 1.5 लाखापर्यंत खर्च येईल. मशीनची कॉस्ट कमी जास्त होऊ शकते आणि मटेरियलची कॉस्ट तुम्ही किती प्रमाणात मटेरियल परचेस करताय यावरती मटेरियलची कॉस्ट अवलंबून राहील. त्यामुळे कॉस्टिंगमध्ये तुम्हाला सरासरी 1 ते 1.5 लाख रुपयापर्यंत खर्च येईल. 1 ते 1.5 लाखामध्ये तुम्ही हा प्रोजेक्ट नक्की चालू करू शकता आणि 50,000 रुपये महिन्याला कमवणं यातून अवघड नाही. तुम्हाला स्केलअप करावा लागेल बिझनेस. जर तुम्हाला व्यवसायाची ही कल्पना आवडली असेल, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुमचा पूर्ण व्यवसाय उभा राहण्यासाठी आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करत राहू. धन्यवाद.